हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी वीरा आणि दादू चाललोय शॉपिंगला. वीराला शॉपिंग करायची आहे. वीराला काय काय घ्यायचं दादू?
Raincoat, sweater.
Raincoat आणि स्वेटर घ्यायचं आहे वीराला. तर मी चाललोय घेऊन आणि आता बघू कुठे चांगलं भेटतंय. वीरा, ए बाबू, ए सोन्या, इकडे बघ ना. हे बघ, हे बघ, पुढं कोण आलं बघ. तर आता आम्ही चाललोय कुठं बघू आता, जिथं चांगलं असेल तिथं बघू. वीराला लय आनंद झालाय.
आम्हाला देवीला हे बस.
तर इथं आहे आपण आता घुलेवाडी चौफुलीवर आणि इथं आहे जिल्हास्तरीय न्यायालय घुलेवाडी, संगमनेर, संगमनेर. आणि आता आम्ही चाललोय गावात आणि मस्त असं वातावरण असं छान झालेलं आहे का पावसाचं झालेलं आहे. आणि विराला आता काय आवडतं का नाही आवडतं? हे विरावर डिपेंड आहे. विरा, तुला आवडेल का माझ्या हातची शॉपिंग केलेली? पप्पांनी शॉपिंग केलेली आवडते का तुला? अ अ लय हसतो बाबा, आज आनंद झाला लय. हा. तर फायनली आम्ही आलोय आता झुडिओमध्ये वीराला कपडे घ्यायला आणि वीराच्या मापाचे कपडे. झुडिओ सोडून खूप मोठं आहे हा. वरती पण आहे, खाली पण आहे. वीरा, काय घ्यायचंय तुला? काय घ्यायचंय? हा, रेनकोट घ्यायचा आपला रेनकोट. वीरा, पोट भरलं? वीरा नाश्ता केला, आता वीरा लय खुश झाले आहे ना वीरा? वीरा किती खुश. काय आहे तिकडं? काय आहे तिकडं? भाऊ आहे. मम्मी आली पा इकडून. मम्मा आली ना इकडून? हा, मम्मा कुठे आहे? वीराला मम्माचं ध्यान नाही, कोणाचं ध्यान नाही. इकडे ये. चल चल, आपलं नाश्ता केलाय ना, आता परत जायचंय नाश्ता करायला. चल चल लवकर. जेव्हा नाश्ता केला, वीरा डायरेक्ट गुलक्यात मारायला लागले का, हा डान्सच करायला लागले डायरेक्ट. काय रे वीरा? इकडं आमचं संगमनेरचं सह्याद्री कॉलेज आहे या बाजूला, तुम्ही बघू शकता. आणि पाठीमागे दादून त्यांचं शाळा गेली. काय रे दादू? पाठीमागे दादू शाळा गेली. आता दादू शाळा पडून घरी थांबलेला आहे. सगळे मेंबर आहे ना रे? सांगतो ना आता तुमच्या मास्तरला, थांब.
टीचरना माहिती.
काय?
आम्हाला बाहेर जायचं.
कुठं बाहेर? कुठं जायचं ना? दादूला खेळायला थांबायचं होतं घरी, पाहुणे आले म्हणून. कुठं जायचं होतं? कॅन्सल केलेले जायचं. हा, कॅन्सल केलेलं. टीचर जर बघत ना तर टीचर म्हणते ना आता.
पाहता टीचर.
जाऊ दे ना, बघू दे. दादू खोटं बोलला सांगल. चल विरू, आपल्याला जायचं, चल.
आपल्याला जायचं ना बाहेर.
ले एक ए ए डब्बी, पोट भरलं तुझं?
नाही.
नाही? अजून खायचं का? नाही.
तर मित्रांनो आहे ना, आज आम्हाला जायचंय वटमाई देवीला. इथं जवळच आहे. ह्याच्या कुठे आहे दादू ते?
ते हे काय आपलं करेघाटाच्या.
करेघाट नाही, इकडं मधला कोणता घाट आहे? मालदडच्या वरती, सोनोशी जवळ, इथं जवळच आहे. ते वटमाई देवीला जाणार आहे आम्ही वरती. आज मंगळवार आहे, आखाडाचा महिना आहे. तर हे म्हटलं चला जाऊ सगळे, तर आम्ही पण म्हटलं चला जाऊ. तर मग थांबलोच आहे, तर जाऊ आज आणि फिरून येऊ जरा. वातावरण पण खूप असं छान झालेलं आहे. तर वीराला घेऊन जायचं आज. का रे वीरा? वीराला तर लय असं फिरायला असलं लय आवडतं, पण वीराला त्या करताच मी ना आज दुकानामध्ये स्वेटर आणि जर्किंग बघायला गेलो होतो, पण ते भेटलंच नाही आम्हाला. का रे वीरा?
राजपाल.
जर्किंग आणि स्वेटर नाही भेटलं ना? हा, मग आता काय करायचं? तसंच हिंडायचं. हिंडा मग, मला काय, तूच ओली होशील. तर आता आम्ही चाललोय घरी नाश्ता करून आणि यांना घरी सोडतो. मला थोडं बँकेचं काम आहे, ते बघतो. आवरून निघाले कुठं नेमकं? मला तर काय कळलं नाही, सगळी फॅमिली आवरून सावरून बसलेली.
चाललोय आज वटमाई देवीला, तर जवळच आहे इथून. सगळी तयारी झाली, पण मिस्टरला टायमाने.
मी कालच मारली.
आणि मीरा म्हणली हा टॉप घालायचा, मी असा घातलाय ना, मीराने तोच काढला आणि तोच घालायचा. मॅचिंग. आणि ती म्हणली असेल मला मॅचिंग घालायचं.
तुम्ही तिघी झाले बाई,
आम्ही तिघी मॅचिंग झालो. तिच्या तिच्या हाताने तोच घालायचा म्हणली.
हम चले पहाड में.
काय टेडे तर सोडितच नाही, टेडे घेऊनच चाल म्हणते डायरेक्ट. कुठं जायचं? हं? हळूच उतर, हळूच. कुठं जायचं बाई? आता तर अर्धा गेट उघडा आहे वीरा. गागा.
जायचं बाहेर.
नाही, लोटून घे पुढं. चल, दादानी गेट लावलं, चल. थोडा प्रसाद बनवून घेतलाय आम्ही. त्याच्यानंतर आता हे केळी पण घेणार आहे, केळी घेणार आहे वीराला. हे आणलंय संत्री ते, तिथे जाऊन खाणार आम्ही.
रेड टोपी.
असं तिथं पाहिजे.
तिकडेच आहे.
तिकडं पाहिजे. मग वाईट घे पप्पाची.
हिला लागते.
काय?
वाईट घे पुढं, ऊन आहे एवढं. ये बाई, ये बाई, याला तेरी नाही काय काय?
हा, नुसतं मम्मीचं बोट धरायचं आणि चाल. आम्ही थोडा प्रसाद पण बनवला होता मग अशी.
चल, तुला खाय ना. वडा खाल्ला ना सकाळी, कसं खाल्ला मुचू मुचू?
चाल, मी कुठे नेलं तुला?
चलो, आम्ही आता सगळं आवरलं आमचं <laughs> फायनली ट्रिपला आणि तिथे जाऊन डोंगर चढायचा आहे.
काय ट्रिप सिलेक्ट केली म्हणजे डोंगरावर चढायची.
हा, काय म्हणजे देवी आहे तिथं. काय म्हणजे काय?
हा देवीला. हा म्हणजे पण एवढ्या उन्हाचं बाहेर ऊन दाखव जरा.
ए, घालणार आहे का तू शूज?
सकाळी पावसाचं वातावरण होतं. तुम्ही तर विराला रेनकोट आणायला गेलते, स्वेटर आणायला गेलते, त्याच्यात 4 तास
शूज घालणार आहे का?
गेलो होतो, पण विषय असा का मला माहित होतं दुपारून ऊन पडणार आहे.
घातले आणि शेवटी आणलं पण नाही.
अबाय क्रोमाला गेलो, झुडिओला गेलो, सगळं हिंडून आलो.
तरी एक पण भेटलं नाही का स्वेटर? नाही.
दादू त्याच्याकरता दादू जामीन नेला होता.
स्वेटर घ्यायला क्रोमाला गेला ते का?
अरे क्रोमाला गेलोच नाही, क्रोमाला गेलोच नाही, म्हणजे
आता काय म्हणले क्रोमाला
हा, म्हणले
तिथं गेलतो
गेलो,
म्हणले म्हणले.
झुडिओला.
दाद्याने सांगितलं आम्हाला.
झुडिओला गेला तर क्रोमा 12ला चालू होणार होत.
हा का?
हा वरून त्या बाईला म्हणलं तुला काय करायचं, आम्ही काय घ्यायचं इथे? ती बाई म्हणे सर काय घ्यायचंय?
आमचा जॉब आहे ते.
म्हणलं 12ला उघडणार आहे, काल विचारित काय घ्यायचंय?
आमचा जॉब आहे सरच.
अरे बाई,
नाही आमचा जॉब विचारायचं काम आहे.
असं असं काका बोलले, ओके ओके ओके
म्हणलं आम्हाला काय घ्यायचं ते तुम्हाला काय बरं सांगायचं?
हा ना.
वॉचमॅनला सेक्युरिटीला काय सांगायचं?
चाबी किती रे आमरी?
नाही हो, ते ते असं ते तुम्हाला गाईड करायला,
म्हणजे आमचं काम आहे हे चुकीचं आहे, हे चुकीचं
याची बाई, याची क्वालिटी बाई किती आहे?
गाईड करायला असेल ते गाईड करायला.
अरे गाईड करायला नाही.
80 रुपये
ये बाय,
आणि इकडे चल सर मोकळा आहे मग.
लेलो.
चला ना घ्या ना लावून.
चला
चाबी पाहू राहिली ना.
धरा तुमच्याकडे. पप्पांना विचार मम्मी, त्या दिवशी पप्पांनीच लावलं होतं का?
चलो चलो चलो.
पप्पाकडे
पहा किती एक्सायटेड आहे. फुल बॅग त्याच्याकडेच घेतली त्यांनी.
माझी बॅग आहे मामा.
फक्त गाडीत जावंच तर आहे ना दाद्या, त्याची बॅग आहे ती.
हा, मग माझ्या डिक्कीत राहीन गाडी.
वीरा वीरा मला बोलली ती बसायला.
चला बसा. बस म्हणती बस.
येऊ येऊ येऊ, बसून देशील का पण तुम्हाला? काय तिथं ते दाखवते काहीतरी खराब पडलेला.
हॅलो हा तर आपण आहे ना आता इथं घाटात आलेलो आहे आणि या घाटात एवढं भारी वातावरण आहे, असं वाटतं झाडाखाली जाऊन बसलं पाहिजे.
आता आपण ह्याच घाटातून आलो होतो का?
हा,
हा येताना इथूनच आलो, तू म्हणे आपण इथं थांबू मस्त.
हा का?
किती किती भारी दिसतंय बघितलं.
एक तर अनुची चप्पल वाहून गेली इथं माहिती.
हा, लय भारी घाट आहे हा, खरंच लय छान वाटत.
हा बाई, काकाचा
आणि आणि आपण आलो तुला आठवतं ना?
वरती बिर्याणी बसून मला एवढी भीती वाटायची ना.
हा बाय हा बाय.
इथं इथं पाणी होत
आणि आम्ही आम्ही ना आम्ही ना आम्ही इथं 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 पाणी खळखळ वाजलं, इथं थांबलो.
इथं का?
हा
एवढं पाणी होत तेव्हा नाही, तेव्हा मंदिरात गेलतो तेव्हा गेलो
आणि अनुची चप्पलच गेली वाहून.
नाही, अनुष्का चप्पल तिकडे गेलती, आम्ही तर तिकडे गेलतो आहे ना ग अनुष्का?
हा का? ते गंगा.
गंगामाई घाटात.
मी समोर आता यांना जायचं कुठे आहे की समोर तर तुम्हाला डोंगर दिसतोय आणि त्या डोंगरावर थोडस असं मंदिर दिसतंय व्हाईट मध्ये, तर त्या मंदिरात जायचंय आशूला.
पण सकाळी एवढं छान पावसाचं वातावरण होतं ना, आता ऊन पडलं.
हे बघा तुम्हाला मंदिर दाखव.
आशूला काहीच प्रॉब्लेम नाही. आम्ही मामाच्या गावाला याच्यापेक्षा मोठे मोठे डोंगर नुसते चढायचोय, रोज जायचो शिवाय.
चढलेलो आहे. हा, ए मग ताई पण सांगत जाऊ तुम्ही म्हणले हा, तुम्ही तू डोंगर चढले असाल तू.
हा आओ आई तर कधी कधी मला सोडून जायचं गपचूप, मी आरडायचे यांना तर.
हा
हा मला नाही,
तेच ना,
तिकडं नदीला जायचे,
मला तर विश्वासच नाही बसत
लय मोठे मोठे डोंगर चढायचो आम्ही.
मांडव्याची नदी माहिती आहे तुम्हाला?
पाहू आज किती स्टॉप घेते
डोंगरावरून उतरून नदीला जायचे हे खेळायला.
लय सांगू रे.
असं. मला तर काहीच वाटत नाही. मला असं वाटतं एका झाडाखाली जावं, मस्त बसावं, हिरवळी खाली झोपावं अर्धा एक तास.
अरे काका, पाहू आज किती वेळा स्टॉप घेते मग बोलू. ये लहानपणी खरं जाते.
काकाला आज विरा घेऊन चढायची.
आता हे विरा आहे माझ्याकडे.
वीराला घेऊ ना सगळे थोडं थोडं.
नाही नाही मी घेईन, मला काही नाही वाटत.
मग विरा झोपली, आता उठली तर बरोबर.
रस्ता काय
जाऊ दे.
देवा थोडा आभाळ उद्या रे माझ्या वीरासाठी.
हाय हा ना,
आलं ना पुढं, पहा ना, आलं पाय.
हा ना,
येऊ दे म्हणा आभाळ.
आबा येऊ दे, पाऊस नाही येऊ दे.
तर फायनली हे सगळे निघाले वरती ना, असं भारी व्ह्यू झालेला आहे, एवढं भारी दिसतं, एकदम हिरवळ. आणि आम्ही चाललो आता या वरती आणि इथून. हा चला. आणि वीरा आहे ना झोपली माझ्याजवळ, तुम्ही बघू शकता एकदम सुम. तर आता आम्ही चाललोय वरती पायी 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 पायी. आता मला वीराला मलाच घ्यावं लागणार आहे आणि बाकी सगळे चालले पाठीमागं. दादू निघाला एक नंबर. चला.